सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
महापालिकेच्या प्रभाग क्रमांक एकोणावीस मधून शिवसेनेच्या ठाकरे गटाकडून निवडणूक लढविण्यात जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
नमस्कार, मी रुचिरा संतोष साळवे. आज आपण अ, प्रभाग क्रमांक एकोणावीस मध्ये आपला अ, प्रचाराचा शुभारंभ करत आहोत. तर अ, मी तुम्हाला एवढंच बोलेल की अ, जसा विश्वास तुम्ही मागच्या वेळेस पण आपल्या शिवसेनेवरती दाखवला होता, ह्या वेळेस सुद्धा तुमचा आशीर्वादाच्या रूपेने मतदान करा आणि आमच्या तिन्ही निव- अ, उमेदवारांना निवडून द्या. धन्यवाद.
आज प्रभाग क्रमांक एकोणावीसच्या महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांच्या प्रचाराला सुरुवात होत आहे. आपण जर बघितलं, गेले काही दिवसापासून निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. आज आपल्या प्रभागामध्ये जे तीन उमेदवार निवडून द्यायचे आहे, महाविकास आघाडीच्या वतीने आम्ही सर्वजण आता मतरूपी आशीर्वाद मागण्यासाठी जनतेमध्ये जात आहोत व आम्हाला विश्वास आहे या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे तिन्ही उमेदवार भरघोस मतांनी जनता निवडून देईल. आज या का प्रचाराचा आम्ही शुभारंभ करत आहोत.
आज प्रभाग क्रमांक एकोणावीस व महाविकास आघाडीच्या वतीनं तिन्ही उमेदवारांचा आज प्रचाराचा शुभारंभ होत असून महाविकास आघाडीच्या वतीनं सर्वांना विनंती करण्यात येत आहे की महाविकास आघाडीच्या वतीनं जी आमची आघाडी झाली आहे त्या आघाडीच्या वतीनं सर्वांना आम्ही आवाहन करतो की आपण सर्वांनी आमच्या तिन्ही उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून द्यावं आणि आज मारुतीरायाच्या चरणी नतमस्तक होऊन आपल्या प्रभागातील ज्येष्ठ नागरिकांच्या हाताने इथं नारळ वाढवण्यात आला आणि प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. आम्ही सर्व मतदारांच्या नागरिकांच्या चरणी नतमस्तक होऊन आपल्याकडं या मतांचा जोगवा मागत आहोत आणि या आम्हाला मतारूपी जोगवा देऊन आपण प्रचंड मतांनी निवडून द्यावं ही विनंती. जय हिंद.
प्रभाग क्रमांक एकोणावीस मध्ये महाविकास आघाडीच्या वतीनं सिन्नर फाटा येथे हनुमान मंदिर या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ करत आहोत. या प्रचाराच्या निमित्तानं आम्ही प्रभागात एक फेरी घेत आहोत. गेल्या काही दिवसापासून महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक चालू आहे आणि महाविकास आघाडीच्या वतीनं या नारळाचं इथं वाढवण्यात येत आहे. आम्ही सर्व उमेदवार महा महाविकास आघाडीच्या वतीनं शिवसेना असेल, शरद पवार चंद्र गट असेल, काँग्रेस असेल, महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल, आम्ही सर्व उमेदवार आपल्या या भेटीस येत आहे. ही.